खेड तालुक्यातील मेदनकरवाडी काळूस जिल्हा परिषद गटातील काळूस पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सय्यद इनामदार यांचे पारडे सध्या जड असल्याचे चित्र दिसून येत आहे. स्थानिक मतदारांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर पहिली पसंती मिळत असून विकास कामांच्या जोरावर त्यांची उमेदवारी अधिक भक्कम होत आहे. उद्योजक सय्यद इनामदार यांनी मागील काळात काळूस गणात रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक सुविधा, सामाजिक उपक्रम तसेच मूलभूत सोयीसुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. या विकास कामांचा थेट फायदा नागरिकांना मिळाल्याने मतदारांमध्ये त्यांच्या कामाबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. काम करणारा उमेदवार अशी ओळख इनामदार यांची झाली असून याच विश्वासावर मतदार त्यांच्याकडे झुकत आहेत. या निवडणुकीत इनामदार यांना माजी आमदार दिलीप मोहिते पाटील तसेच लोकनेते लक्ष्मण टोपे यांचा प्रबळ पाठिंबा लाभला आहे. या दोन्ही नेत्यांच्या अनुभवाचा आणि संघटनात्मक ताकदीचा फायदा इनामदार यांच्या प्रचाराला होताना दिसत आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून गावागावात प्रचाराला वेग आला आहे. काळूसगणातील तरुण, महिला, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांचा इनामदार यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. विकासाची कास धरून काम करणारा प्रतिनिधी हवा अशी भावना मतदारांमध्ये व्यक्त होत असून त्याचा लाभ राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराला मिळताना दिसत आहे. एकूणच मेदनकरवाडी काळूस जिल्हा परिषद गटातील काळूस गणात विकास कामांची मजबूत पार्श्वभूमी, प्रभावी नेतृत्वाचा पाठिंबा आणि मतदारांचा विश्वास यामुळे सय्यद इनामदार यांचे पारडे जड मानले जात आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.